गाडीच्या बॅटऱ्या चोरणाऱ्या दोघा अट्टल चोरट्यांना अटक, विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या पथकाची कारवाई. विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना नेमिनाथ ग्राउंडच्या पश्चिमेस असलेल्या रस्त्यावरून एक मोटरसायकलवरून दोन इसम मोठ्या बॅटऱ्या घेऊन जात असताना पोलिसांना मिळून आले. त्यांनी त्यांच्याकडे त्याबाबत चौकशी केली असता त्यांनी मोटरसायकलसह बॅटऱ्या विश्रामबाग पोलीस ठाण्याच्या हद्दीत चोरी करणाऱ्या आकाश यल्लाप्पा पवार वय बत्तीस, राहणार उत्तम शिवाजीनगर, माकडवाली गल्ली, कमानीजवळ सांगली, आकाश प्रकाश देवर्षी वय बत्तीस, न्यू रेल्वे स्टेशन, सोमवार बाजार, भोला मेडिकलजवळ सांगली अशी अटक केलेल्या चोरट्यांची नावे आहेत, अशी माहिती पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे यांनी दिली आहे. विश्रामबाग पोलीस ठाण्याचे पथक आपल्या हद्दीमध्ये पेट्रोलिंग करीत असताना नेमिनाथ ग्राउंडच्या पश्चिमेस असलेल्या रस्त्यावरून एक मोटरसायकलवरून दोन इसम मोठ्या बॅटऱ्या घेऊन जात असताना मिळून आले. या चोरट्यांना थांबवून त्यांच्याकडे मोटरसायकलच्या कागदपत्राबाबत व बॅटऱ्यांबाबत विचारणा केली असता ते काही सांगत नव्हते, म्हणून त्यांना मोटरसायकल व बॅटऱ्यांसोबत घेऊन विश्रामबाग पोलीस ठाण्यात त्यांना आणले असता व त्यांच्याकडे विश्वासात घेऊन अधिक चौकशी केली असता सदरच्या बॅटऱ्या ह्या थोड्या दिवसापूर्वी सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोर उभ्या असलेल्या दोन ट्रकमधून चोरी केली असल्याचे कबूल केले. या चोरट्यांकडे अधिक चौकशी केली असता त्यापैकी आकाश देवर्षी याने सांगितले की एक महिन्याभरात मी व आकाश पवार अशा दोघांनी मिळून दोन नगरपालिकेच्या दोन कचरा गाडीच्या बॅटऱ्या व स्वप्न नगरी स्फूर्ती चौकातील एक अपार्टमेंटमधून लिफ्टच्या सहा बॅटऱ्या, सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या समोरील आणखी एक बॅटरी चोरी केली असल्याचे सांगून चोरी केलेला माल त्यांच्या राहत्या घरात ठेवला असल्याचे पोलिसांना कबूल केले असून या बॅटऱ्या पोलिसांनी जप्त केल्या आहेत. दोन चोरट्यांनी चार गुन्हे जे केले होते ते विश्रामबाग पोलिसांनी उघडकीस आणले असून पोलिसांनी या चोरट्यांकडून एक लाख बारा हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव, प्रणील गेल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक ईश्वर ओमासे, पोलीस उपनिरीक्षक Swapnil Pawar, police head constable Biroba Narale, Amar Mohite, Sandeep Salunke, Sanket Kanade, Aryan Deshmukh, Mohammed Mulani, Prashant Mali, Yogesh Patil, Sunil Patil, Shubhangi Mulik, Salim Shaikh यांनी या कारवाईमध्ये सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.